मोहाडी येथील श्री कुणकेश्वर महादेव व हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत चार दिवस सलग श्री कुणकेश्वर महादेव मंदिर हनुमान मंदिर येथे प्राण प्रतिष्ठा सोहळा निमित्त विविध पूजा अर्चना धार्मिक उत्साहात पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन माजी ज्येष्ठ नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, भरत पवार, कुणाल पवार, आकाश शिंदे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी या परिसरातील वालचंद बापूजी नगर व मोहाडी उपनगरच्या वतीने सर्वांनी अथक परिश्रम घेतले. तर दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री कुणकेश्वर महादेव व हनुमान यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मूर्तीपूजन होऊन पूजन कार्यक्रम पार पडला. तसेच वीस फेब्रुवारी हबप रामेश्वर भोजने महाराज यांचे संध्याकाळी कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तर आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मूर्त्यांची स्थापना, ध्वजारोहण व हबप श्री विश्वनाथ महाराज कोरडे दिंडोरी यांचे काल्याचे कीर्तन या ठिकाणी पार पडले. तर या ठिकाणी कळस रोहन व ध्वजारोहण श्री श्री एक एकशे आठ महंत वैष्णवदासजी महाराज श्री रोकडे हनुमान मंदिर धुळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कोनशिलाचे आमदार धुळे अनुप अग्रवाल, माजी आमदार राजराव कदम माटे, माजी ग्रामीण आमदार कुणाल पाटील, माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते भरत पवार, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष कुणाल पवार आदी पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थित कोनशिलाचे अनावरण करण्यात आले. मोठ्या संख्येने भावी भक्तांनी श्री कुणकेश्वर महादेव मंदिर हनुमान मंदिर येथे महाप्रसादाचा लाभ घेतला.
गंमत, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रेशनचे तांदूळ खातो हे नवनी नवल आहे ना? तुम्हाला काय मच्छी नवलच आहे ना? कर्मचाऱ्यांचे पाय धुतो हे काय आहे पटकन सांगा, हे नवल आहे. आहे का तसं एवढा ब्रह्मांडाचा धनी भगवान परमात्मा गोकुळात तो चोरून नवनीत खातो, लोणी खातो, हे नवल आहे. नवल गे माये, नवल गे माये, आणि चोरून या खाय नवनीत. कोणी महाराज काय कौतुक आहे? नवल आहे, चोरून खातो म्हणून काय नवल आहे का? महाराज म्हणतात ऐका, नवलच आहे. लोणी चोरून खातो हे जसं नवल आहे, त्याही पेक्षा जो लोणी खातो ना तो कोण आहे त्याचा विचार करा, म्हणून नवल आहे. कोण आहे तो? तर कृष्ण आपला नंदाचा पोरगा आहे. म्हणतात हे तुम्हाला वाटतंय, सांगू तुम्हाला, ते तुम्हाला वाटतंय की तो नंदाचा मुलगा आहे, यशोदेचा मुलगा आहे, पण कल्पना करा, नुसता नंदाचा नाही, नुसता यशोदेचा नाही, तर विचारा ना बांधा, जो भगवान परमात्मा मथुरेत जन्म घेऊन गोकुळात येतो, गोकुळात चोऱ्यांचा होण्याचे निमित्त करतो आणि ते लोणी चोरून जो खातो तो नुसता नंदाचा मुलगा नाही, यशोदेचा बाळ नाही, तर तो आहे कोण?
हे जाणणं महत्वाचं आहे. मग कोण आहे सांगा. अभंगाचं पहिलं चरण.
आज मोहाडी उपनगर येथे वालचंद बापूजी नगरमध्ये श्री कुणदकेश्वर महादेव मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. गेल्या अठरा फेब्रुवारीपासून या उत्सवास सुरुवात झाली होती. अठरा फेब्रुवारीला महादेव मंदिर, महादेव जी प्रति हे असेल, मूर्ती असेल, गणपती बाप्पा असतील, सरस्वती असतील, सद्गुरू एकनाथ महाराज असतील, मारुती राया असतील, या सर्वांची ग्रामप्रतिष्ठेने सुरुवात होऊन मोहाडीमध्ये ग्रामप्रतिष्ठा झाली. त्यानंतर एकोणावीस, वीस आणि एकवीस हे तीन दिवस अतिशय उत्साहामध्ये बालकृष्ण गुरुजी यांच्या हस्ते पूजन होऊन आम्ही जवळजवळ नऊ जोडप्यांच्या मार्फत ही पूजा झाली आणि अतिशय उत्साही आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आज मंदिर हे लोकांच्या सेवेसाठी, लोकांना सेवा करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या मंदिर निर्मितीसाठी मला कॉलनी व कॉलनीतील नागरिकांनी, मोहाडीचे माजी नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक विनायक बापूजी शिंदे असतील, भारतो महारू पवार असतील आणि मोहाडीतील नागरिक असतील, या सर्वांनी मदत करून आज दोन वर्षामध्ये ही वास्तू पूर्णपणे निर्माण झाली. या वास्तूमधील मूर्त्या या वेगवेगळ्या ठिकाणावरून आणण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गणपती बाप्पा असतील, सरस्वती माता असतील, एकनाथ महाराज असतील आणि दोन संगमरवरी हत्ती असतील. या वस्तू या राजस्थानमधून, किशनगडमधून आणण्यात आल्या. त्यानंतर महादेव, नंदी भगवान आणि कासव हे ओंकारेश्वरवरून आणण्यात आले आणि मारुतीरायाच्या दोन मूर्त्या, एक छोटी मूर्ती आणि एक मोठी मूर्ती या पंढरपूरमधनं आणण्यात आल्या. विशेष म्हणजे या सर्व मूर्त्या ज्या आहेत या एकाच पाषाणामध्ये एकत्र बनवलेल्या आहेत, या कुठेही जॉईंट नाही आहेत आणि अतिशय जड या अशा सगळ्या वस्तू, या सगळ्या मूर्त्या आज लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. आणि यानंतर कायमस्वरूपी हे लोकांसाठी माझ्या मार्फत म्हणा किंवा वालचंदनगर रहिवासींमार्फत म्हणा, लोकांच्या जनकल्याणासाठी किंवा लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. पाहुणे म्हणून आमदार अनुपभाई अग्रवाल असतील, राजवर्धन कदमबांडे साहेब असतील, कुणाल पाटील कुणाल पाटील माजी आमदार कुणाल पाटील असतील आणि मोहाडीतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक असतील, गोरक्षेठ पाटील असतील, देवा केदार असतील, आकाश विनायक शिंदे असतील, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी भंडाराचं देखील आयोजन केलेलं आहे. जवळजवळ सात हजार लोकांचं भंडाराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे भंडाऱ्यानंतर उद्या दिवसापासून दिनांक बावीस फेब्रुवारीपासून आम्ही सात हजार पाकिट हे बुंदीचं बनवलेले आहेत, जेणेकरून ज्या लोकांना भंडाऱ्याला यायला भेटलं नाही किंवा वेळ भेटला नसेल त्याही लोकांपर्यंत कुंदकेश्वर महादेव मंदिराचा प्रसाद पोहोचला पाहिजे. या उद्दिष्टाने फक्त सात हजार पाकिटांचं वाटप हे मोहाडी उपनगर, सौजीनगर, समतानगर, अवधान असेल, रानमळा असेल, तिकी असेल, या गावांमध्ये संपूर्णपणे या महाप्रसादाचं वाटप करण्यात, घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार आहे.